जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी कल्याणी. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाही कटिंग बघणार आहोत. तर मला आता सध्या खूप रिक्वेस्ट आहेत, त्याच्यात आहेत बाही कटिंगची. तर ही बाही कटिंगची रिक्वेस्ट मला 2-3 जणांची रिक्वेस्ट आहे, त्याच्यामुळे मी म्हटलं चला बाही कटिंगचा बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो. पण मैत्रिणींनो, तुम्हाला हे माहिती का, बाही कटिंग असतात 3 प्रकारचे असतात. म्हणजे बघा, एक 3 इंचची बाही, एक 5 इंचची बाही आणि एक असते 10 इंचची बाही. तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये 10 इंचची बाही सांगणार आहे, त्याच्यानंतर मी 5 इंचची बाही सांगणार आहे आणि 3 इंचची बाही सांगणार आहे. तर 5 इंचची बाहीचा पण व्हिडिओ उद्या येईल आणि 3 इंचच्या बाहीचा पण व्हिडिओ त्या व्हिडिओच्या नंतर येईल. तर हे तिघे व्हिडिओ तुम्ही बाही कटिंगचे नक्की बघा, इतर तुमच्या मैत्रिणींबरोबर पण माझे व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओलाही लाईक करा आणि कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला कुठलं काय कटिंग बघायचं आहे ते. त्याच्यानंतर एका ताईची पायपिंगसाठी आहे, बऱ्याच जणांची बऱ्याच कमेंट्स आहेत आणि काही जणांनी माप पण दिले, त्यांची पॅटर्न काढायचे आहेत व्हिडिओमध्ये, ते पण मी लवकरच तो व्हिडिओ पण तुमच्याबरोबर शेअर करेल, कारण तो व्हिडिओ झाला आहे मोठा आणि त्यात व्हिडिओ बरेच करून ठेवलेले आहेत आणि ते एडिट आणि रेकॉर्डिंग करायला वेळच मिळत नाही आहे, त्याच्यामुळे थोडं व्हिडिओ यायला वेळ लागत आहे, पण व्हिडिओ हे नक्की येतील. चला मग आजच्या 10 इंचची बाही कटिंगला सुरुवात करूया.
आता आपण हे न्यूजपेपरवर बाही कटिंग करणार आहोत. तर बाही कटिंगसाठी कोणती मापं लागतात ते आपण पहिले बघून घेऊया. तर बाहीची पहिले आपल्याला उंची लागते, 3च मापं लागतात. तर इथे आपण घेणार आहोत बाहीची उंची जी आहे 10 इंच. त्याच्यानंतर बाहीचा दंडघेर, जो मापाचा दंडघेर येतो तो घ्यायचा आहे, तो आहे 5.5, 5.5 आणि मुंडा आहे इथे 7.5. 36 साईजचं ब्लाऊजमध्ये 7.5 7.75चा मुंडा हा सरासरी येतो. ही 36 साईजची बाही कटिंग मी इथे तुम्हाला दाखवते. आता बाहीची घडी काढत आहोत, 7.5 मुंडा आहे, त्याच्यात 1 इंच प्लस करायचं, 8.5ची बाहीची घडी इथे आपली आलेली आहे. तर बाही कटिंग करताना बाहीची घडी खूप आवश्यक असते, त्याच्यासाठी बाहीची घडी काढताना मुंडामध्ये 1 इंच प्लस करायचं आहे. आता इथे आपली बाहीची घडी झाली आहे 8.5. ही 36 साईजचं ब्लाऊजची बाही आहे, 36 साईजची बाही आहे, ठीक आहे. तर आता बंद बाजू माझ्याकडे करून घेतली, खाली आपण एक लाईन टाकून घेऊया, दरवेळेस टाकतो त्याप्रमाणे, ठीक आहे.
कापड असो की पेपर खालून एक लाईन टाकून घ्यायची. आता बाहीची उंची आहे त्याच्यात 1 इंच प्लस करायचं आहे आपल्याला. मी इथे खूप सविस्तर तुम्हाला इथं हळूवार सांगितलं आहे. तर 1 इंच इथं प्लस करायचं आहे आणि 11 इंचवर आपल्याला बाहीचे माप टाकायचे. त्याच्यानंतर बाहीची घडी 8.5ची आहे, तर इथे आपण या पद्धतीने बंद बाजूने आपल्याला 8.5ची घडी काढून घ्यायची आहे, म्हणजे मार्क करायचं आहे. आणि हा जे आपण पॉईंट्स काढले ते आपण हा बॉक्स करून घेऊया बाही कटिंगसाठी या पद्धतीने. आता आपला इथे हा बॉक्स तयार झालेला आहे. आता बघा कॅप हाईट किती काढायची. पहिले आपल्याला ब्लाऊजची कॅप हाईट काढायची. तुम्ही या पद्धतीने तिरकस पण टेप लावू शकतात, पण काय होतं की ती बाही आहे ना खालीवरती होती, त्याच्यासाठी मग असंच नाही आपण डायरेक्टली या लाईनपर्यंत तिरकस टेप ठेवायचा, कारण बाही खालीवरती होते, बाही व्यवस्थित बसत नाही. तर तुमचा जेवढा मुंडा आहे तेवढा मुंडा तुम्हाला इथून या पद्धतीने तिरकस घ्यायचा आहे. ठीक आहे, असा तिरकस टेप ठेवायचा आहे. 7.5 मुंडा आला तिथे आपल्याला मार्क करायचा आहे. तर तुमची जी कॅप हाईट आहे ना ती लांब बाहीसाठी 3 ते 3.5पर्यंत यायला पाहिजे. तिथं आपली आलेली आहे 3ची कॅप हाईट आलेली आहे. अगदी व्यवस्थित असं ब्लाऊज इथे बसणार आहे. आणि हे 1.5 इंच आपलं एक्स्ट्रा, हे सरळ आलं तर आपली बाही बरोबर फिटिंगमध्ये येथे खालीवरती होत नाही. इथे आपल्याला घ्यायचं आहे 2 इंच, परत आपल्याला इथे घ्यायचं आहे 1 इंच. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा आता जो पुढचा भाग आहे, पुढे आहे 2 इंच, तिथून आपल्याला असा गोलाकार आकार देऊन घ्यायचा आहे या पॉईंटपर्यंत. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे आपण हा असा गोलाकार दिला. आता पुढच्या साईडचा आपण आकार देणार आहोत. तर खालून आपण ह्या पद्धतीने 2.5 इंच वरती मोजायचं आहे या पद्धतीने. आणि त्याच्यानंतर तिथून आपल्याला जो 2.5 इंचचा पॉईंट आहे तिथून आपल्याला 0.75 इंच घ्यायचं आहे या पद्धतीने. फक्त 0.75 इंच घ्यायचं आहे, 1 इंच नाही घ्यायचं, 0.75 इंच घ्यायचं आहे. त्याच्यानंतर असं ह्या पद्धतीने आपल्याला तो पॉईंट देऊन घ्यायचा आहे. ठीक आहे, आता आपण घेणार आहोत दंडघेर. आपला दंडघेर आहे 5.5चा, 5.5चा. त्याच्यानंतर जे इथे आपलं जे एक्स्ट्रा आहे तेवढं माप ते इथं घ्यायचं आहे. इथे जे आहे ते 1.5 इंच आहे, ते 1.5 इंच आपण इथे घेणार आहोत या पद्धतीने. आणि लाईन टाकून घेऊया.
ही आहे आपली मेन ला फिटिंग आणि ही आहे आपलं एक्स्ट्रा फिटिंगची लाईन. ठीक आहे. आता बघा मी तुम्हाला याच्यामध्ये अजून सांगते, ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊज यावेळेस कट करता पण शिवताना त्यावेळेस शिलाईन कशी टाकायची, तर इथं खाली ही अर्धा इंच आपल्या शिलाईनमध्ये जाणार आहे, हे सोडून द्यायचं आहे आपण, पण मी इथे ते अर्धा इंच काढून घेते आणि इथेपर्यंत असं इथे आपल्याला असा गोलाकार इथे या पद्धतीने शिलाईन टाकताना द्यायचा आहे. वाटल्यास तुम्ही इथून 1.5 इंच वरून घ्यायचं आहे, हे अर्धा इंच शिलाईनमध्ये जाईल आणि 1 इंच म्हणजे बरोबर आपलं तिथे आपलं ब्लाऊज व्यवस्थित बसेल. म्हणजे हे बघा हे 1.5 इंच इथे घ्यायचं आहे या पद्धतीने आणि जिथून 1.5 इंच आहे तर तिथं वरती अर्धा इंचपर्यंत आपल्याला वरती असा गोलाकार इथं असं द्यायचं आहे. ठीक आहे, या पद्धतीने तर काय होतं, तुमची जी बाई आहे ना ती फिटिंगमध्ये खूप छान बसते आणि इथेच आपल्याला बाहीला फिटिंग द्यायची असते, त्याच्यामुळे ती तिथं व्यवस्थित असं गोलाकार शिलाईन टाकताना त्यावेळेस करायचं आहे. तर ह्या पद्धतीने तुम्हाला ही बाही कटिंग मी खूप सुंदर पद्धतीने इथे दाखवली. या पद्धतीने तुम्ही अशी गोलाकार फक्त इथेच गोलाकार तुम्हाला इथे शिलाईन टाकायची, त्याच्यामुळे तुमची बाई उतरणार नाही, तिला गोळ पण येणार नाही. अगदी सुंदर अशी इथे तुमची ब्लाऊजची बाई बसणार आहे. पण आपण इथे कटिंग करताना सरळच कटिंग करत आहोत, आपल्याला ही शिलाईन टाकताना या गोल राऊंड करून घ्यायचं आहे. आता आपण इथं बाही कटिंग करून घेतलेली आहे. आता आपण करणार आहोत पुढचा मुंडागेर कट बाहीचा. तर मैत्रिणींनो इथे मी तुम्हाला अगदी सुंदर आणि सोप्या पद्धतीने बाही कटिंग कशी करायची याच्याबद्दल सविस्तर माहिती सांगितली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. ठीक आहे, तर इथे आपण 2 इंच घेतलं, इथे आपण 1 इंच घेतलेलं आहे. ठीक आहे, तिथून आपण 1 इंचपासून असा निमुळता आकार इथं चालू केलेला आहे. इथं आपण 0.75 इंचचा मुंडाघेर चा अंतर घेतलेलं आहे, 0.75 इंच हे घेतले, 2.5 इंच इथून 2.5 इंच घेतलेलं आहे. त्याच्यानंतर बघा इथे आपण 2 इंच आणि 1.5 इंच इथे घेतलेलं आहे, 2 इंच घेतले, इथे 1 इंच आपण इथं घेतलेलं आहे. ठीक आहे, इथं जी बाहीची उंची असते ती टाकली, जी होती 10ची, आणि इथे दंडघेर घेतला आहे. जो दंडघेर असतो तो इथे आहे 5.5चा दंडघेर, इथे 1.5 इंच एक्स्ट्रा आपण इथे घेतलेला आहे. अगदी सोपी पद्धत आहे बाही कटिंग करायची. ही शिलाई टाकताना फक्त इथे तुम्ही गोलाकार अशी शिलाई इथे टाका मैत्रिणींनो, तुमची बाही अगदी सुंदर अशी इथे बसणार आहे. तर मैत्रिणींनो याच पद्धतीने तुम्हाला बाही अगदी सोपी कटिंगमध्ये जाणार आहे आणि कुठलाही फॉर्म्युला तुम्ही इथे वापरू नका, ह्याच एवढ्याच आकाराचा तुम्हाला इथे बाहीचा मुंडा पण काढायचा आहे. तर मैत्रिणींनो मी आजची जी 10 इंचची बाही कटिंग करून दाखवलेली आहे, उद्या आपली 5 इंचाच्या बाही कटिंगचा पण व्हिडिओ याच्यानंतरचा असेल तो पण बघा. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.